स्थानिक सेठ बन्सीधर विद्यालय व कनिष्ठ विद्यालय महाविद्यालय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी सेठ बन्सीधर दहीगावकर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष गोपालदासजी मल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. संस्थेचे उपाध्यक्ष विलासरावजी जोशी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन व हारार्पण करण्यात आले. यावेळी सामूहिक राष्ट्रगीत व राज्यगीत गायले गेले. प्राथमिक विभागाच्या स्काउट गाईड पथकाने संचालन करून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. संस्थेचे अध्यक्ष गोपालदासजी मल यांनी स्वातंत्र्य दिनाचा संदेश देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच संस्थेचे व्यवस्थापक विठ्ठलराव खारोडे व संचालक राजेंद्रजी शहा यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगितले. संस्थेचे प्राचार्य गोपाल फाफट सर व प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक आशिष अग्रवाल तसेच स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या प्राचार्या सौ रंजना भागवत मॅडम यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष गोपालदासजी मल, उपाध्यक्ष विलासभाऊ जोशी, संस्थेचे व्यवस्थापक विठ्ठलराव खारोडे, संचालक राजेंद्रजी शहा, संचालिका अश्विनीताई खारोडे, संचालक विष्णुभाऊ मल, संचालक डॉक्टर विक्रमभाऊ जोशी, संचालक शिवभाऊ पडिया तसेच सर्वसाधारण सदस्य MG Raut sir, सर्वसाधारण सदस्य विक्रांतभाऊ जोशी उपस्थित होते. यावेळी संस्थेचे प्राचार्य गोपाल फापट, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक आशिष अग्रवाल, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या प्राचार्या रजना भागवत तसेच संस्थेचे उपमुख्याध्यापक वाघ सर, पर्यवेक्षक भालेराव व तिन्ही विभागाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी वर्ग 5 ते 12च्या गुणवंत विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन गौरव व सत्कार करण्यात आला. तसेच लेझिम पथक व देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांनी सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक सोनीकर सर यांनी केले. शेवटी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. संदीप सोळंके, Vidarbha news, Telhara.